नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण म्हसवड नगरीमध्ये आहोत. म्हसवड नगरीमध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय सेंटर म्हसवड येथे या ठिकाणी अध्यात्म विषयावर ओम शांतीच्या सेंटर चालवणाऱ्या सुनीता बेहनजी यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. अध्यात्मातील प्रबोधन नेमके कसे असते किंवा काय असते हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्या सेंटरमध्ये भेट देत आहोत. चला तर जाणून घेऊया सुनीता बहनजी आपल्याशी काय बोलत आहेत. अ, नमस्कार बहनजी, काय सांगाल या अध्यात्माबद्दल आम्हाला?
नमस्कार. ही एक संस्था आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. या संस्थेची स्थापना एकोणीसशे सदतीस साली हं, पा सिंध हैदराबाद पाकिस्तान हा सिंध हैदराबाद पाकिस्तानमध्ये झालेली. जसं गीतेमध्ये वचन दिलेलं आहे, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, हां, की मला तर शरीर नाही आहे, हां, मग मी काया परकाया प्रवेश करून पुन्हा ह्या दुनियेचं म्हणा पतित दुनियाला पावन दुनिया बनवतोय. आता पुन्हा ह्या धर्तीवरती रामराज्य येणार आहे. मग स्वतः शिव परमात्मा धर्तीवर आलेले आहे ते आणि ते पवि पाना पावन दुनियेची स्थापना करत आहे. तर पावन दुनियेची स्थापना करण्यासाठी ईश्वर फक्त आपल्याला सांगतात आहे की आज प्रत्येकाची आत्मा षडविकाराने ग्रसित झालेली आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, मत्सर या विकारांनी जी मनुष्य आत्मा पीडित झालेली आहे, तर त्या मनुष्य आत्म्याला आपल्याला पावन बनवायचे. तर पावन बनण्यासाठी शिव परमात्मा सांगतात आहे की फक्त तुम्ही काही करू नका दुसरं, तुम्ही फक्त तुमच्या चोवीस तासामधला अर्धा एक तास मला द्या आणि ते एक तासामध्ये मी जे ज्ञान सांगत आहे ते ज्ञान प्राशन करा. ते ज्ञान प्राशन केलं आणि मन बुद्धीनं जर माझी आठवण केली तर नक्कीच तुमची मनुष्य आत्मा आत्मा काय होणार आहे, पतितापासनं पावन होणार आहे. आत्मा ही अशी शक्ती आहे की ती अदृश्य आहे, ती दिसत नाही आहे, ती खूप सूक्ष्म आहे, परंतु ती आहे म्हणून हा देह चालतोय, ती आहे म्हणून आपण हं म्हणा फिरतोय, बोलतोय, उठतोय, बसतोय वगैरे वगैरे. ती ती चेतना जर आपल्या देहामधनं निघून गेली तर आपल्याला स्मशानामध्ये घेऊन जातात ते. माना हे जे शरीर आहे ते विनाशी आहे आणि जी आत्मा आहे तर ही अविनाशी आहे. शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे आणि म्हणून त्याला पाच तत्वामध्ये म्हणा देह सोडल्यानंतर विलीन केलं जाते. आत्मा ही अशी आहे की ती कुठल्याही प्रकृतीच्या पाच तत्वांपासून बनलेली नाहीये आणि ही जी सूक्ष्म शक्ती, जी चेतना आहे, आत्मा आहे, ती आपल्या देहामध्ये हायपोथॅमस पिट्युटरी ग्लँड नावाच्या ग्रंथीमध्ये निवास करते. म्हणा ब्रेनमध्ये निवास करून ती डोळ्यांद्वारे पाहण्याचं काम करते, मुखाद्वारे बोलण्याचं काम करते, कानाद्वारे ऐकण्याचं काम करते आहे. मला सगळं महत्त्व आहे ते सगळं ह्या शक्तीला आहे. ती शक्ती निघून गेली तर आपल्याला डेड बॉडी म्हणून घोषित करतात ते.
मग शरीर हे नाशवंत आहे, शरीर हे विनाशी आहे. आणि मग आपल्याला जर पावन बनायचंय, आपल्याला जर काही श्रेष्ठ काही करायचंय, तर आता आपल्याला बॉडी कॉन्शियसमधनं बाहेर पडून सोल कॉन्शियसमध्ये स्थित व्हायचंय. जसे आपण सोल कॉन्शियसमध्ये स्थित होणार आहोत, ईश्वर जे ज्ञान सांगते ते प्राशन करणार आहोत, मन बुद्धीने त्याची आठवण करणार आहोत, तर पुन्हा मनुष्याच्या आत्म्यामध्ये शक्ती भरली जाते. ही जी संस्था आहे तर ही संस्था जवळजवळ हा जगामध्ये एकशे पंचेचाळीस देशांमध्ये ही संस्थेचं कार्य चालू आहे. आपल्या भारतामध्ये पण हा असं कुठलंही छोटं खेडंपाडं नाही आहे की तिथं ही संस्थेचं छोटं पण केंद्र आहे, तिथपर्यंत हे पोचलेलं आहे. कारण आज प्रत्येकाला जीवनामध्ये सुख शांतीची गरज आहे आणि ही संस्था सुख शांती देण्याचं कार्य करत आहे. कारण शांती आपल्या आतमध्येच आहे. शांती कुठं बाहेर नाही, सुखही कुठं बाहेर नाही, आनंदही कुठं बाहेर नाही, सगळं आपल्या आतमध्येच आहे. फक्त आपल्याला ते उजागर करायचं आहे. जसं म्हटलं जातं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मग हे का म्हटलं जाते, कुठल्या अर्थानं म्हटलं जातंय, तर हे आपल्याला जाणून घ्यायचंय, कारण सगळं आपल्या आतमध्येच आहे. फक्त मेडिटेशनद्वारे आपल्याला ते उजागर करायचंय. मग मेडिटेशन म्हणा काय, तर मेडिटेशन म्हणा मन बुद्धीनं मला शिव परमात्म्याची आठवण करायची. आज प्रत्येकाच्या देहामध्ये आत्मा ही आहे. हं? आज आपण कोणी स्त्रीचा देह धारण केलेला आहे, कोणी पुरुषाचा देह धारण केलेला आहे, कोणी म्हणते आम्ही ह्या धर्माचे आहोत, कोणी म्हणते आम्ही त्या धर्माचे आहोत, परंतु प्रत्येकाच्या शरीरामध्ये जी आत्मा आहे त्या आत्म्याचा पिता सर्वांचा एकच आहे आणि तो आहे शिव परमात्मा. मग हे जे आहे की जसं गीतेमध्ये पण म्हटलेलं आहे की तुम्ही तिथले राहणारे आहात की जिथं प्रकृतीच्या मना पाच तत्वांचा लवलेशही नाहीये तिथली तुम्ही राहणारे आहात आणि तिथलंच मीही राहणार आहे. मग शिव परमात्मा हा राहणारा कुठला आहे? हां, तर जिथं पाच तत्वांचा मना लवलेशही नाहीये, जिथं सूर्यचंद्राची किरणे पोचत नाहीये, तर तिथले शिव परमात्मा राहणार आहेत आणि आपणही तिथले राहणारे आहोत. आणि तिथनंही ह्या धर्तीवरती येऊन आपण शरीर धारण करून पाठ वाजवते. आज पहा की आपण म्हणतो की दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव, तर तिथंही सहा सहा महिन्यांनी सूर्य चंद्राची किरणे जातात ते. आणि गीतेमध्ये तर म्हटले की मी तुम्ही तिथले राहणारे आहात की जिथं सूर्य चंद्राची किरणे पोहोचू शकत नाहीये.
तर बहनजी, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे अ, की ह्या सगळ्या माहिती आम्हाला तर भेटल्याच, परंतु आत्ताच्या अ, काळामध्ये तुम्ही आत्ताच्या विश्वाला काय संदेश द्याल?
की प्रत्येकानं आणि मला प्रत्येकाशी प्रेमानं वागावं, व्यवस्थित शांतीनं प्रत्येकानं घरामध्ये राहावं. मला गुणांची कोणी गुणाचे अवगुण पाहू नये, विशेषतः पाहावेत, कमजोरी पाहू नये, अवगुण पाहू नये, एवढंच मला सांगावं वाटतं.
तर आज तुम्ही आम्हाला आमच्या झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये खूप छान आणि अनमोल असं मार्गदर्शन केल्याबद्दल मी तुमची मनस्वी आभार मानते आणि तुमच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला शुभेच्छा देते.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.